रमेशरावजी आडसकर, बाई मोहन गुंड, माझे सहकारी मित्र राजेशजी घोडे, श्री हरिनाना मोरे, बंडूजी खांडेकर, भागवतजी तावरे, पत्रकार मित्र ज्यांनी माझ्या पुस्तकाचं शब्दलेखन केलं असे सुनीलजी डोंगरे, बबनराव शिरसाट, दयानंद स्वामी, भगवान कदम महाराज, भगवानजी ससाने, सर्व पत्रकार संघाचे सर्व सन्माननीय पत्रकार. खरं म्हणजे मला वाटतंय आता सहावा सातवा हा मूकनायक पुरस्कारांचा कार्यक्रम इथं शहरामध्ये. एक तर मला पहिला प्रश्न पडला होता, इतके कार्यक्रम झाल्यानंतर लोक येतील का? बरं, आले तर ते इतक्या वेळ बसतील का? पण एक मात्र अभिमान वाटला की गर्दी वाढत गेली आणि दर्दी लोक आतमध्ये येत गेले, म्हणून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. स्टेजवरच्या सगळ्या मंडळींना लवकर कार्यक्रमाला जायचं आहे आणि नेमकं अवघड काम, ज्यावेळेस सगळे वातावरण आता तीन साडेतीनची वेळ झाली, जेवणाची वेळ तर होऊन गेली, त्यावेळेस अवघड असा कार्यक्रम कार्यक्रमाचा अध्यक्ष या नात्याने माझ्यावरती आहे. पण एक गोष्ट मला निश्चित आठवते, मूकनायक पुरस्कार सर्व पत्रकारांच्या वतीने दोन हजार सोळाला त्याची सुरुवात झाली या सभागृहामध्ये, आणि मूकनायक पुरस्कार सगळ्यात पहिला मला मिळाला. आज मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. पत्रकारांनी सत्कार्य केल्याची सत्कार मूर्ती म्हणून मी ज्यावेळेस सत्कार केला, तुम्ही मूल्यमापन केलं म्हणून माझा आलेख कधीही खाली आला नाही, सातत्याने अपग्रेड राहिला. गत वर्षी देखील मी पुरस्कारला आपल्या कार्यक्रमाला राजस्थानी मंगल कार्यालयात होतो आणि त्यावेळेस मी एक वर्षापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, आणि पुन्हा येईन म्हणणारे आले आणि आम्ही आलो. थोडं वातावरण तुम्ही सर्वांनी जरा हॉट केलंय, जे नाही ते विषय याच्यामध्ये आले. तुमच्या कुठल्याही विषयामध्ये मी तो माणूस नाही. माझ्याकडे सगळे जण सकारात्मक चष्मा घालून बघतात. मी माइल्ड माणूस आहे, मी कधी कुणावरती व्यक्त होत नाही. किंबहुना निसर्गाने आणि विधात्याने जी शक्ती दिली आणि जे काम दिलंय ते कामच असं आहे की आपण आपलं वैर विसरून सामान्य माणसाची सेवा करणं. खरं म्हणजे बाबुरावजी, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की शिवशाही is equal to लोकशाही. I am agree.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात प्रथम रयत हा शब्द जर कोणी दिला असेल तर छत्रपती शिवरायांनी. मुळामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेवर, स्वतःच्या कर्तृत्वावर अठरा पगड जातीला समवेत घेऊन कदाचित भोसलेंचं राज्य निर्माण करता आलं असतं, पण छत्रपती शिवराय जगातले आदर्श राजे, त्यासाठी त्यांनी भोसलेचं राज्य निर्माण केलं नाही, रयत निर्माण केली. आणि तीच रयताची संकल्पना to the people, for the people, by the people अशी संकल्पना संविधानाच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली. आणि मूकनायक जो आज आपण कार्यक्रम ठेवतोय, एकतीस जानेवारी दोन एकोणीसशे वीस ला मूकनायक काढलं, पाक्षिक काढलं, बहिष्कृत भारत काढलं, समता काढलं. या काळामध्ये तुकोबांच्या एका अभंगावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्वलंत आणि जिवंत असे अग्रलेख लिहिले. दुर्दैवाने त्यांच्या पत्रकारितेची दखल तेवढी घेतली नाही, पण जगाच्या पाठीवरती संविधानाचा निर्माता, सर्व समतेचा निर्माता, महापुरुष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दखल भारताच्या नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये. आज मला अनेक मूकनायक पुरस्कारांच्या ह्याच्यात मी गेलो, पण मला एका गोष्टीचा इतका तुम्हाला आनंद आहे, आजचा खरा मूकनायक पुरस्कार हा वंचितांना शोधून दिले म्हणून तुमच्या सर्व पत्रकार संघाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. जी जी मंडळी चाहे महावीर काका असू द्या, ॲडव्होकेट गोळे असू द्या, धन्यजी असू द्या, आणि विचार करा सर्व समाजातील सर्व घटक जी कर्तृत्वाच्या जीवावर पात्र ठरली, पण ती पडद्याआड होती. पडद्याआड असलेली सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार तुम्ही आज केला. आज मूकनायक वरून आनंदाला असेल एवढी मात्र खात्री आहे. तर म्हणजे मूकनायकचा राज्यस्तरीय पुरस्कार समाज कल्याण मंत्री त्यावेळेस राजकुमारजी बडोले होते, त्यांच्या हस्ते मला प्राप्त झाला होता. त्यामुळे ह्या पुरस्काराची महती काय मला खूप चांगली माहिती आहे. खरं म्हणजे लोकही कंटाळे, परंतु माजलगावचं कुठलंही निमंत्रण आल्याच्या नंतर मी टाळत नाही. मला यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही बढती देत आहोत, तुम्हाला कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान देत आहोत. जनरली वयस्कर माणसांना आणि त्या त्या मेरिटवर असलेल्या माणसाला कार्यक्रमाचं अध्यक्षपद देतात. मी म्हटलं बरं वाटलं मला कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं.
आणि मग मी त्यांना सांगितलं की खरंच तुम्हाला यावं लागेल. मी म्हटलं ठीक आहे. मुंबईची सकाळचं साडेपाचचं फ्लाईट पकडून इकडं आलो. प्रश्न तो नाही मला किती त्रास झाला किती काय, हा गौणच प्रश्न आहे, काहीच विषय नाही. मी दर आठवड्याला असतो तिथं आपल्या सेवेत. परंतु जरी मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख झालो होतो, जरी मुख्यमंत्र्याचा ओएसडी झालो होतो, जरी केंद्रात सचिव म्हणून गेलो आणि आज आयुष्मानचा प्रमुख जरी असलो तर कायमस्वरूपी या माजलगावचा भूमिपुत्र म्हणून तुमचा हक्क माझ्यावरती आहे. त्यामुळं वातावरण गंभीर झालं. सुरुवात भागवतरावनी केली, बाबूरावजी बोलले, आपला विषयच नाही त्याच्यामध्ये. पुन्हा दादा हे तर राजकीय व्यक्ती, एनकॅश कसं करायचं त्यांनी गुगली टाकून दिली. तिथं मोहनराव आउट होतात, कोण आउट होतात हे सगळं बघितलं त्यांनी. कोण आपल्या बॉलवरती तिरकळाचित होतं. पण त्यांनी बोलले तर आता थोडं वातावरण हलकं करावं लागेल ना. दादांनी सांगितलं, मला एक सांगू का, मला खूप आनंद वाटला. दादांच्या तोंडामध्ये पंतप्रधान मोदींचं नाव आलं. चीज झालं, पंतप्रधान जन आरोग्य योजनेचा मी प्रमुख आहे, आयुष्मान योजनेचा प्रमुख आहे आणि या कार्यालयातून दिलेली जबाबदारी महाराष्ट्राच्या पटलावर करत असताना प्रत्येकाला मान्य झालं की पंतप्रधान मोदीजी हे होणार आहेत. पुन्हा त्यांनी गुगली टाकल्या की आता तुम्हाला सगळ्यांना एकत्र काम करावं लागेल. काय सांगा, नियती आहे. आणि टिपिकल पक्षाचे लोक तुमच्यासाठी काम करते, पण सर्व पक्षी लोक माझ्यासाठी काम करतील एवढी मला खात्री. पण ठीक आहे, माझा दावा अशी गोष्ट नाही. समाजकारणाला राजकारणाची जोड न होऊ नये, नाही तर माणूस बदनाम होतो, भीती वाटते कधी. एकेकाळी अटलजी मला म्हटले होते, सभागृहात म्हटले होते, मैं डरता नहीं हूं, मैं कभी डरता नहीं हूं, लेकिन बदनामी से डरता हूं. एखादा माणूस त्या काळामध्ये चांगल्या माणसाचं राजकारण होतं. माझ्यासारखा माणूस इलेक्शन कंटेस्ट करणं, सगळ्या गोष्टी करणं ठीक आहे, स्पर्धक म्हणून या गोष्टी चालतायत, करू द्या, हरकत नाही. परंतु ठीक आहे, नीती आहे, प्रारब्ध या दोन गोष्टींना तुम्हाला मान्यता द्यावं लागते. असो, जास्त राजकीय विषय घेत नाही, परंतु सकारात्मक पत्रकारितेबद्दल तन्वे साहेब बोलले सुरुवातीला. सकारात्मक आज पत्रकार म्हणून बोललो आहे. माझ्या आयुष्यातला मला एक दिवस आठवतो. मी तेरा मार्च दोन हजार पंधरा जेव्हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख झालो, त्यावेळेस नेमकं अधिवेशन सुरू होतं विधानभवनात. आणि अधिवेशन सुरू असताना हे पहिलं अधिवेशन होतं. तीन चार दिवस झालं मी लागलो होतो. सतरा तारखेची घटना असेल, सतरा मार्च. चांगला आठवतं की अचानक प्रिन्सिपल सेक्रेटरी परदेशी साहेब त्यांचा फोन आला की ताबडतोब इकडे. का मी आता भानगडा शेवटी मी नुकताच लागलो तर मला पासच नव्हता. आता पास असल्याशिवाय होत नाही काय. ते पास यायला प्रोसेस दोन तीन फोन आले त्यांची, म्हटलं एवढी काय गडबड आहे. आणि बघितलं तर मुख्यमंत्र्यांचा हात एका व्यक्तीनं धरला होता आणि त्यांनी सांगितलं की माझ्या बहिणीला वाचवा.
आणि मग मला घेऊन गेले परत साहेब की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात तुम्ही प्रमुख झालाय, त्या व्यक्तींना बघा, यांची काय आहे ते बघा. आणि त्या व्यक्तीने ज्यावेळेस मी बघितलं, ती व्यक्ती माजलगावची होती, आपल्या फुलेनगर. एक किरण जाधव नावाचा मुलगा होता, त्याची बहीण Indulata Maruti Jadhav, she was topper in Bamu, M A मध्ये सगळ्यात टॉपर. आणि त्यांनी मला बघितल्यानंतर मला इतका एकदम आवाज लक्षात आला की आम्ही एकमेकाला भेटलोय. त्याला तुम्ही पत्र दिलं होतं त्याला, आणि हिरानंदानीकडनं आपण त्यांना मदत केली होती. आणि तोच व्यक्ती परत आला होता, कारण ॲप्लास्टिक ॲनिमिया होता त्याच्या बहिणीला. आणि आता परत तो रिकरंट झाल्यामुळं त्यांना बोन मॅरो ट्रान्सप्लांटची गरज होती. तर मला एक आश्चर्य वाटतं, मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख असताना मला इतका वेळ आतमध्ये यायला लागला. हा एक साधा माणूस हा विधान भवनामध्ये येत असताना परमिशन करावं लागतात, लोकप्रतिनिधी सोडता बाकी सर्व लोकांना परमिशन करावं लागतात. हा माणूस कसा आला? मग त्याच्या बाजूला बघतो ना, तर मुंबईचा एक टॉप पत्रकार त्याला आतमध्ये घेऊन आला. म्हणजे पत्रकार काय करू शकतो या त्या दिवशी मला प्रचिती आली. आणि मला दिवस आठवले, त्याला म्हटलं तू निश्चिंत राहा चल. आणि त्यांनी ओळखलं, मला परदेश साहेबांनी आमच्या दोघांना भेटून आले, आप एक दूसरे को पहचानते हो. आणि खरं सांगू, जो काही धर्मादाय कोटा आहे ना, दहा टक्के निर्धनाला आणि दहा टक्के दुर्बलांना, तो कोटा पंचवीस लाख रुपयाचे एस्टिमेट होतं. थोडीफार मदत करता आली. जसलोक सारख्या नामांकित हॉस्पिटलमध्ये पंचवीस लाख रुपयाचा मोफत चॅरिटीचा पेशंट देखील माजलगावचाच आहे. त्याच्यामुळं माजलगावकर माझेच आहेत आणि मी माजलगावकर. पण पत्रकारिता ही सकारात्मक असली पाहिजे. प्रत्येकाचा पिंड असतो, ती म्हणत नाही की पत्रकारिता नकारात्मक असू ओढलेच पाहिजे, असं ओढलेच पाहिजे. आचार्य आत्रेपासून सगळ्या गोष्टी, अगदी पु ल देशपांडेपासून सगळ्या गोष्टी आम्ही जुने भाषण आजही काढून बघतो. नेमकं आजचं काय चुकतंय आणि त्यावेळेचं काय चुकतंय त्यातला मध्यान्ह घेऊन चालणारा माणूस नाही. मी कधीही वाईट बोलत नाही कोणाशी आणि बोलणारही नाही, बोलणार नाही. तोच माणूस सर्वशी शक्तिमान असतो ज्याला दोन शिव्या दिल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जर माणूस आला तर त्याचं काम करणारा तोच माणूस सर्वात शक्तिमान असतो असं मला वाटतं. अहो, इतकं केल्यानंतर एक महत्वाची गोष्ट आहे की समजा आज इतकं काम केलं, भरपूर लोक भेटले, कधी कधी पंढरपूरचे लोक यायचे, साहेब विठोबाला या ना, शनी शिंगणापूरचे यायचे, शनीला शनितीर्थाला या ना, साई शिर्डीहून यायचे, शिर्डीला या ना. खूप वेळेस त्यांना दोन दोन वेळेस आल्यानंतर तिसऱ्या वेळेस त्यांना जर म्हटलं की बाबा शिर्डीचा साई सामान्याच्या हृदयामध्ये मी बघतो, तर मला दर्शन घेण्याची काय गरज आहे? सामान्य माणसाच्या हृदयामध्ये देव आहे ना, त्याच्या पलीकडे काही माणसं कुणापती तुमची जात काय? त्यावेळेस मला राग यायचा आणि मी त्यावेळेस सांगायचो, आजही सांगतो, मानवता ही जात आणि माणुसकी हाच धर्म घेऊन मी महाराष्ट्रामध्ये सेवा करायला निघालो. हा सेवाभाव आहे, सेवाभाव आहे. आज मी माझ्या पदाचं हे झाल्यानंतर एक ठिकठिकाणी आव्हान करतो की बाबा आयुष्यमानची कार्ड काढा.
महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेचा आता आम्ही विमा उतरवला आहे. साडेबारा कोटी लोकांनी ओमप्रकाश शेट्टी शोधत यावा, लोकांनी आमदार प्रकाशदादांना शोधावं, मोहनरावांना शोधावं, अशी अवस्था नको. मी केलेलं प्रॅक्टिकल जे काम होतं ते इंडिव्हिज्युअल होतं. आणि ज्यावेळेस मी दिल्लीला जात होतो ना, तर वसंतराव मुंडेंनी एक पत्रकार परिषद आयोजित केली आमची छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि त्यांनी विचारलं होतं तुमचं स्वप्न काय दिल्लीला जात असताना. ते म्हटले की दिल्लीला जात म्हणजे पनिशमेंट असते दिल्लीला पाठवून म्हणजे असं म्हणतात. मी म्हटलं असं काहीच नाही, मी ग्रास्पिंग करायला जातोय, ऑल ओव्हर इंडियात फिरायचं मला, भारतामध्ये फिरायचंय, संपूर्ण भारत मला समजून घ्यायचा आहे. याची विविधता, जाती, धर्म हे एवढं असतानाही हा भारत कसा एक आहे समजून घेण्यासाठी माझी कदाचित भारताच्या या पटलावरती निवड झाली असेल. आणि म्हटलं शेवटचं ड्रीम काय आहे? प्रत्येकाचे राजकीय ड्रीम असतील तुमच्या सर्वांची, सर्वांचे असेल. मोहनरावला वाटत असेल, दादांना वाटत मंत्री व्हावं यावं. माझं ड्रीम काय माहिती? सामान्य माणसाच्या खिशामध्ये एटीएम सारखं कार्ड असावं, ते स्वॅप कमी करावं, पैसे मात्र सरकारने भरावं आणि गरीब लोकांचा उपचार करावा, तरच भारत महासत्ता होऊ शकतो, नाही तर आरोग्याने माणसं मरून जातील. आणि सुदैवाने जात, धर्म, पंथ, पक्ष याच्या पलीकडची संधी मला प्राप्त झाली. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला परत बोलावलं, कार्यकक्षा स्पष्ट केली. माझी तयारी होती, माझा आणखी अभ्यास करायची तयारी होती, म्हणून पाच सात महिने आठ नऊ महिने राहिले, मला आणखी केंद्रातला अभ्यास चालू आहे. पण त्यांनी कार्यकक्षा म्हटलं, सर मी काही ऑफिसर म्हणून काम करणार नाही. कार्यकक्षा स्पष्ट केली, पूर्णतः अधिकार दिले, चांगल्या पद्धतीने अधिकार दिले. सुदैवाने भारत संस्कृतीमध्ये ज्या ज्या वेळेस माणसं आशीर्वाद घ्यायला ज्यावेळेस घरच्यांना वागायचे त्या त्यावेळेस वरिष्ठ त्याला आयुष्यमान भव म्हणायचे. या आयुष्यमान समितीचा मला प्रमुख केले. येणाऱ्या काळामध्ये मी फक्त सीएससी सेंटरला आता मी एक ड्राईव्ह ठेवतो, आम्ही सर्वांना सांगतो, आपल्याला सर्वांना ड्राईव्ह ठेवायचा. जर मी महाराष्ट्राचा प्रमुख असेल तर मी माझ्या गावापासून सुरुवात करतो. उद्या परवा मी माझ्या गावात शंभर टक्के कार्ड काढून गेलो, शंभर टक्के थांबून काढून गेलो. आणि माजलगावला माझं आव्हान, माजलगावच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये सर्व जात, धर्म, पंथ हे सगळं नंतर आलं प्रगती तलावावरती. ज्यावेळेस आरोग्याची समस्या निर्माण होते ना त्यावेळेस मात्र अवघड होते. दररोज आठवड्याला एवढी ओपीडी चालते, एवढे लोक येतात, यापेक्षाही त्यांना सुलभ व्यवस्था व्हावी या पद्धतीचा प्रयत्न मी असणार आहे. महाराष्ट्राच्या पटलावरती काम करत जरी असलो तरी एक गोष्ट मात्र नक्की की माजलगावचा आवाज हा कायमस्वरूपी माझ्या हृदयामध्ये कालही आपला होतो, आजही आहे, उद्याही आहे. सर्व पुरस्कार्थी यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पत्रकार संघाने खूप चांगला कार्यक्रम ठेवला आणि त्याही पेक्षा त्याही पेक्षा जी उपस्थित गर्दी गर्दी ना त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, महाराज. धन्यवाद.
धन्यवाद सर.